यांची एम पी एस सी मार्फत मंत्रालयात महसूल सहाय्यक पदी निवड. Parbhani M P S C मार्फत नुकताच निकाल जाहीर झाला असून यामध्ये परभणीचे रहिवासी तुषार कांबळे यांचे मंत्रालयाच्या महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. अतिशय सर्वसामान्य कुटुंबातील असणारे तुषार कांबळे मागील चार वर्षापासून एम पी एस सी अंतर्गत विविध विभागाच्या परीक्षांची तयारी करत होते. अतिशय जिद्दीने आणि कष्टाने त्यांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मेहनत घेत मंत्रालयातील महत्त्वाचे असणाऱ्या महसूल सहाय्यक पदाला गवसणी घातली आहे. ही निवड झाल्यानिमित्त रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आशिष वाकोडे यांच्या आयोजनातून त्यांचा सत्कार करत शुभेच्छा देण्यात आल्या. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सत्काराचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच रिपब्लिकन सेनेचे राजकुमार सूर्यवंशी, निलेश ढुमणे, आदर्श नाटकर, रवी कांबळे, आकाश मुंडे, अभय साठे, संजय गायकवाड, संतोष मगरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
एम पी सी मार्फत म मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे. यासाठी मला तीन चार वर्ष लागलेले अभ्यासासाठी. यात माझा भाऊ, आई वडील यांचा मोलाचा हात आहे. आणि ते परीक्षा कठीण असते आणि सातत्य लागतं या परीक्षेला, तर सातत्याने केल्यावर केल्यास यश संपादन होते.
आजचे तरुण अं, काय वाटतं की बाबा अनेक जण प्रयत्न करत असतात पण कमी यश भेटतं, मग काय गणित आहे, कशा पद्धतीने करायला पाहिजे?
हां हां. सातत्य ठेवणं आणि संयम ठेवणं हे हेच.
गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत, समाजाचं देणं, या सगळ्या गोष्टीची जबाबदारी तुषार मला तरी वाटते मोठ्या प्रमाणात तुझ्यासारख्या तरुणांना तर वाटते.
हां हां हां. हो, नक्कीच.
काय विजन काय आहे, आ, काम करत समाजासाठी काय देणं आहे?
समाजातील मुले असेच आपल्या याच्यामध्ये यावं, प्रशासनामध्ये यावं आणि समाजाचं नाव मोठं करावं, हीच एक अपेक्षा. धन्यवाद.
खूप शुभेच्छा राहील भाई.
हा, धन्यवाद.
आमचे मित्र रवी कांबळे यांचे लहान बंधू तुषार कांबळे यांची मंत्रालयामध्ये नियुक्ती झालेली आहे. महसूल खात्यामध्ये त्यांची नियुक्ती झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे प्राशन करेल तो गरगरल्याशिवाय राहणार नाही आणि शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, हे असे बाबासाहेबांनी दिलेले मूलमंत्र अंगीकारून आज आमचे जे तरुण आहेत ते या मोठमोठ्या पदावर आपली जागा प्रस्थापित करत आहेत. अतिशय आनंद आहे आम्हाला सर्वांना, आमच्या मित्रपरिवाराला, की आज माझा लहान भाऊ तुषार हा मंत्रालयामध्ये त्यांनी जागेवर त्याची प्रस्थापित झालेला आहे.
तुषार तुषार सारखा तरुण आज या मोठ्या पदावर गेला आहे. अपेक्षा ही व्यक्त आहे की बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की माझ्या समाजाचा उत्थान करण्यासाठी त्या पदावर गेल्यानंतर तुषारसारख्या तरुणांनी पाठ फिरू नये आणि समाजाच्या हितासाठी सुद्धा काम करावं, याबद्दल काय वाटतं?
नक्कीच नक्कीच तुषार हा आंबेडकरवादी विचाराचा तरुण आहे आणि तो ज्या पदावर आज मंत्रालयात गेलेला आहे त्याच्याकडून जे होईल ते समाजाच्या प्रत्येक घटकासाठी तो काम करेल अशी मला अपेक्षा आहे आणि तो आंबेडकरवादी तरुण आहे, शंभर टक्के तो करेल, काय त्याच्यात काही अडचण नाही. त्याला मी निवडीबद्दल आज रिपब्लिकन सेनेतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचं भविष्य आणखी उज्ज्वल हो अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
कट्टर समर्थक आमचे सहकारी बंधू रविभाऊ कांबळे यांचे बंधू तुषारभाऊ कांबळे यांची मंत्रालयामध्ये महसूल सहाय्यक यापदी नियुक्ती झाल्याबद्दल परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून त्यांचा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं थोडासा सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
काय सांगशील?